हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण ऋतू शरद, मास श्रावण पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची चतुर्दशी तिथी आहे. सकाळी अकरा वाजून छप्पन मिनिटानंतर अमावस्या तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे. मध्यरात्री बारा वाजून सतरा मिनिटानंतर मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वरियान योग आहे. दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिटानंतर परी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो शकुनी करण आहे. सकाळी अकरा वाजून छप्पन मिनिटानंतर चतुष्पाद करणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटानंतर नागकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मिथुन राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजता असणार आहे. या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभादी षष्ठे संवत्सराणामध्ये विश्वावसु नाम सहस्र दक्षिणायने वर्षा ऋतु श्रावण मासे कृष्ण पक्षे भृगुवासरे आश्लेषा नक्षत्रे वरियान योगे शकुनी करणे चतुर्दशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अकरा वाजून छप्पन मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता अमावस्या येऊन ठेपल्यामुळे आज कुठल्याही धार्मिक विधीसाठी मुहूर्त नाहीत मित्रांनो. यात प्रामुख्याने साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश करणे, तसेच उपनयन करणे, विवाह करणे, वास्तुशांती करणे, भूमिपूजन, पायाभरणी करणे, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे इत्यादी येतात मित्रांनो. तेव्हा अशा वेळी आपल्याला गरज आहे म्हणून आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून या अमावस्येच्या दरम्यान मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. हे प्रामुख्याने लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिन विशेषमध्ये दर्श पिठोरी अमावस्या आहे. यासंबंधी माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता मित्रांनो. संतती सुखासाठी या या व्हिडिओमध्ये उपाय सांगितलेला आहे. बैल पोळा देखील आहे मित्रांनो. हा शेतकरी दादाचा जसा सण आहे तसा आपला देखील आहे मित्रांनो, कारण अन्नाचा पुरवठा आपल्याला या शेतकरी दादाकडूनच होत असतो बैलांच्या मार्फत. मातृदिन देखील आहे मित्रांनो, धार्मिक मातृदिन. तर जे जी संतती आपल्या मातेसोबत राहत असेल किंवा आपल्या मातेला घेऊन जे सं संतती आपल्या कुटुंबामध्ये सामावून घेत असेल अशांसाठीच हा मातृदिन आहे असे मला तरी वाटते मित्रांनो. कारण आई वडील वेगळ्या ठिकाणी किंवा माता वेगळ्या ठिकाणी आणि आपण वेगळ्या ठिकाणी, आपण आपल्या संसारात मग्न आहोत, अशा वेळेला हा मातृदिन साजरा करणं योग्य राहणार नाही. किंवा आपण आपल्या देशामध्ये ते आपले संतती मात्र परदेशामध्ये, असंही नको व्हायला. जिथं माता तिथं संतती हे एकाच कुटुंबात राहत असतील तरच हा या उत्सवाला महत्त्व आहे मित्रांनो. दर्भाहरण देखील आहे. हे सहसा आपल्या सामान्य जनांसाठी नाही आहे, कारण आपण दुकानात जाऊन दर्भ आपण विकत घेतो मित्रांनो, जर आपल्याला लागला तरच, पुरोहितांना सांगितलं तरच. पण पुरोहित पौरोहित्य जे करतात ते मात्र या दिवशी वर्षभरासाठी जो दर्भ त्यांना लागतो ते या दिवशी आणून ठेवतात मित्रांनो. विकत असो किंवा कुठूनही आणो, पण मिळवतात ते आणि वर्षभर पुरवतात. सौर शरद ऋतू प्रारंभ होत आहे मित्रांनो, वर्षा ऋतू संपलेला आहे मित्रांनो. मध्यरात्री बारा वाजून सतरा मिनिटांपर्यंत मृत्यूयोग आहे. हा जननशांती संबंधित मृत्यूयोग आहे. या काळापर्यंत जे काही बालक जन्म घेतील त्यांची जननशांती बाराव्या दिवशी त्यांच्या राहत्या घरी पंडिताच्या माध्यमातून विधिवत करावी मित्रांनो. अन्यथा पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आम्ही सर्वजण विसरून जातो. पण बाळाच्या जीवनातील ज्या घटना आहेत, अशुभ घटना, त्यांची तीव्रता हे थांबत नाही मित्रांनो, कमी होत नाही. त्यासाठीच हा जनशांतीचा पूजापाठ आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सकाळी अकरा वाजून छप्पन मिनिटांपर्यंतच हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असेल तर या वेळेपर्यंतच आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपल्या कामांना तो बिघडवणार मित्रांनो, म्हणून या दीड तासाच्या काळात आपली महत्त्वाची शक्यतो कामे करू नका, विशेष कामे करू नका, रेग्युलर आहे तीच करा मित्रांनो. दिवसही तसा चांगला नाही, पंचांग शुद्धी नाही, वर्ज्य दिवस आहे मित्रांनो, महत्त्वाची कामे शक्यतो टाळा. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.